असं दोन्ही बाजूने जीवन आमच्या आहिल्या देवींच होत आणि शब्द कसे असावे शब्दाला धार कसे असावी विचार प्रणाली कशी असावी लांकडं कमी शब्दामध्ये पुढच्यावर भेदक मारा कसा करायचा आहिल्या देवींच्या चरित्रातून पाहायला मिळते एक छोटीशी कथा आहे की त्यांच्यावर राज्यकारभार आनंदी चालू असताना आपल्याचा चिरजण फुटला आणि त्यांनी सैन्य चालून आणलं आहिल्या देवींसोबत मला लढाई करायची आणि ही काड्या करणारी जवळचीच असतात बरं का जवळची नीट सांभाळायची तेव्हा का फुटला पटांगणच होत असताना आता सध्या जवळचीच फुटत येते घरातली जवळच्यांच तर लय लांब राहिलं आपल्या सोनाला सायपाकी येत नाही हे शेजारीला कोण सांगते बो होय हो ई पी पी माझा जो पत्रकार आहे का टीव्ही बातमी दिली का आई बेन लोक पण त्यांना टाइमच नाही आपल्या घरातल्या बातम्या दिला त्यांना त्यांच्या सरना आपल्या का पत्रकार आपल्याच घरात आहे बिन बिनपागारचा फुल पत्रकार म्हणजे मथारी गप्पा हानाय गेली की कुठं सुरू तुझी सुनले भारीन माझेले वाईट तुझे चांगली माझी लय बेकार आहे तुझ्यासारखे मला भेटाय पाहिजे तुझ्यासारखे तुला भेटले तू मागच मीडिया असते तुम्हाला दुसऱ्याच्याच कशा चांगल्या दिसत आहेत बरं सगळ्या सासांना माझं एक सांगण्यास सुनबाईचं उलट कौतुक करायचं गल्लीतल्या माता मावल्या आलं ना तिचं दोष नाही सांगायचं माझी सुनाशील माझी तशी उलट तिचं वर्णन करायचं म्हणायचं माझी सून साक्षात लक्ष्मीच लेकीला काय करता एवढं माझ्या प्रेम करते लेख दिवाळला आणि भांडणं लावून जाते पण सुनबाई हेच माझी खरी लेख एवढं वाक्य फेका लगेच ती म्हणते आते बाई चहा देऊ का <laughs> तुम्हाला कॉपी देऊ का ही जगल येड फक्त ओड बोला आणि सुनाना बी सांगतो <coughs> म्हाते बी काम करीन तुम्ही बेबी म्हातारीचं वर्णन करायचं जत्रेला यात्रेला पाहुणे मंडळी असे घरात बैठकीत बसले ना तुम्ही म्हातारीचं वर्णन करायचं सुनबाई म्हातारीच्या बाबतीत म्हणायचं हां काय होतं आमच्या करता हे सगळं शून्यतनं विश्व निर्माण झाले आतेबाईची कृपा आमचा शास्त्राचा दा असला तर बोहळा त्याला रुपयाचा व्यवहार कळत नाही पण आतेबाईच्या पायात लक्ष्मी मिळाले पाच एकराची पंचवीस एकर झाली येल मांडवाला गेलं सोन्याचा दूर निघतो हे फक्त आतेबाईची कृपा एवढं वाक्य टाका लगेच ती म्हणते सुनबाई तू भांडी घास मी घासणार <laughs> स्वयंपाक माझ्याकडे चपात्या माझ्याकडे मी म्हातारी चपात्या लाटू लाटू सुनमाय टी पुढं म्हातारी चुली पुढं तिकडे मालिक लागली तुझ्या जीव ना म्हातारी जीव कुठं रंग फक्त गोड बोला आणि आणखी एक पुढचं फार महत्वाचं वाक्य शिक्षण बोल नका जवळच्या माणसाचे दोष माणसाच सांगू नका जवळच्या एखाद्या व्यक्तीची एखादी गोष्ट चुकली तर माणसाच फटफट बोलायचं नाही त्याला बाजूला घ्यायचं एकांत तुला माहिती ना सोबत फटकळ मी फटकून बोलून असं करून दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा पटते का बघा माणसात वर्णन करायचं गोष्ट बाजूला घेऊन सांगायचं आपण उलट करतो माणसात वाच वाच आणि एकांतात म्हणायचं तुले वारी कुत्राल तर वर्णन करतो <laughs> पन्नास टक्के भांडणं जाग्यावर कमी होणार हे दोन तत्व ध्यानात ठेवा फक्त दोष एकांतात गुण माणसात सांगा जवळची माणसं क्लिअर पाहिजे जवळचाच फुटला आणि आईल्या देवीला पत्र पाठवलं की मला तुमच्या सोबत लढाई करायची शब्दाची पावर वाणीची ताकद कशी असावी आहिल्या देवीन कोणत्या शिकाव्या ह्याच्यावर चालू आहे बरं काहील्या देवीने एकच पत्र पाठवलं त्या पुढच्या माणसाला आणि त्या पत्रात दोनच वाक्य होते लय नाही जसं चांगदेव पासष्टच व्हाव्या पण खटकीच बसली चांगदेवाची त्याला सुद्धा म्हणावं लागलं की वास गुरुपुत्र झालो मुक्तायचा आणि लय कामालाच येत नाही तुम्हाला खरं सांगतो दो, दोन तासाचं कीर्तन माणसं बदलू शकत नाही एक वाक्य लय झालं माणसाला ज्याला बदलायचं एक क्लिक बसली पाहिजे तेवढ्यातच माणूस असे परिवर्तन झालं पाहिजे आखं का मला येत नसते थोड पण क्लिअर दोनच वाक्य आयल्या देवीने त्या पत्रामध्ये टाकले आणि आहिल्या देवीने त्याच्यात सांगितलं हो युद्ध करायला मी बी आहे माझ्याही मनगटामध्ये धमक आहे माझ्याही हातामध्ये तलवार आहे आणि माझे सासरेबा मल्हारराव होळकरांनी मला सुद्धा राजनीती लष्करी शिक्षण सगळं मला यशस्वीपणे येत पण युद्धामध्ये जर तू जिंकला आणि मी हरलो मी जर हरले तुझा जर युद्धामध्ये विजय झाला तर लोक काय काय तुझा पराक्रम आहे एका तू हरवलं काय तुझा लढाई केली नाहिले सोबत केली काय तुझा विशेष म्हणले आणि जर युद्धामध्ये मी जिंकले तू हरला तरी मी लोक तुझ्या तोंडात माती घालते बाईने तुला हरवलं शब्द कळतात का बघा तू जिंकला तरी तुझी हारेन तू हारला तरी तुझी हारे त्याच्या अक्कलच बन झाले डायरेक्ट सांगितलं माझी माघारे मला तह करायचा सांगण्याचा उद्देश शब्द थोडे असायचे पण भेदक मारा कुशल प्रशासन गावातला वाद गावात मिटला पाहिजे हे सगळ्यात पहिल्यांदी जर भारताच्या राज्यकारभारात कुणीही घटना अस्तित्वात आणली असेल ते अहिल्या देवींनी हा तंटामुक्ती आदेशाची ही जी पदच निर्माण झाले नाही ही खरं देवीच त्याची जनक गावातले वाद तालुक्यात नेऊ नका गाव पातळीवर सडवा आणि वादच करू नका सगळ्यांनी एक जीवानवर राहा आणि समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण राजकारणाच्या ठिकाणी राजकारण पण धर्माच्या ठिकाणी एक व्हायला शिका जिथं सामाजिक विषय असतो तिथं एक व्हायला शिका देवींची जयंती सगळ्यांनी एक व्हावं काय झाले महापुरुषाला जातीत वाटून घेणं हा त्यांच्या विचाराचा अपमान आहे अहिल्या देवींची जयंती आली की फक्त धनगर समाजानेच करायची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की मराठा समाजानेच या देवाने करायचं भगवान बाबा म्हणलं की वंधारे समाजाने म्हणायचे जय भगवान अरे असं काय लावले हे त्यांचे विचार होते की ह्याचा विचार करा ना सध्या मी महाराष्ट्रात फक्त किती गडूळ वातावरण होत चाललंय जाती नाव महाराष्ट्र हा भारताला दिशा देणारा महाराष्ट्र आपण कोणत्या दिशेने विचार करतोय आणि खरंच सांगतो राजकीय माणसं ही चॅप्टर असतात नाही तर गाव पातळीवर आपला ओबीसीचा मराठ्यांचा हा वाद आहे का अहो एक जीवान राहणारी सगळी माणसं आहेत परंतु वरची माणसं चॅप्टर असतात त्यांची पोळी भाज्यांची ठिणगी ते पण खालच्यांनी कसं राहायचं आपण आपलं प्रेम आपला जिवाळा आपले संबंध आयुष्यभर आपण प्रेम टिकवलं ते वर त्यांचं ऐकून चुकीचं पावलं कशी उचलावे अजिबात नाही महापुरुषाला जातीत वाटून घेणं हा त्यांच्या विचाराचा अपमान आहे सगळ्यांनी एक पाहू एकीला केला किंमत आहे माझा सुशिक्षित म्हणून द्राक्ष घ्यायला गेला मात्र हेवी काय बसली होती कशी द्राक्ष पन्नास रुपये किलो घेणार किंमत कमी करत मात्र खालचे जे मोकळे आहेत ना पाच रुपये घेऊन जा क्वालिटी क्वालिटी तीच किमतीत का बदल आहे का बदल हा द्राक्षाचा घड एका एक जीव गुंतलाय हे किती संकट आहे ते एकमेकाला सोडित नाहीत हे सुखास दुःखासय कमी जास्त झाले धाहून जाते रात्री अपरात्री एकमेकाच्या हाक्याला ओल देत म्हणून हे पन्नास रुपये किलो आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भावबंधन सोपले फोकाट म्हणणं तरी म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाठीत तरी किंमत आहे का तसं मोकळ्या माणसाला समाजात किंमत असं म्हणून मॅजॉरिटीला किंमत आहे रेडा बोलावला आणि भिंत चालवली हा माऊलीचा मोठा चमत्कार नाही माऊलीचा खरा चमत्कार कोणता असेल तर मेळविली मांदी वैष्णवांची हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे अठरा पगड जातीतला वारकरी समाज म्हणजे चंद्रमागेच्या वळवंटती एक एका छत्रकले अनला संप्रदायाचा पाय हा चमत्कार ओरिजिनल बाजूला ठेवायचं आणि दुसऱ्याच कथा सांगत बसायच्या ज्ञानेश्वरी हा खरा चमत्कार आहे माऊलींचा आणि ते विचार आपल्या जीवनामध्ये आणणं ही काळाची गरज आहे आणि असे संत विचार हिंदू धर्माविषयी विशे, अंतकरणामध्ये विशेष आवड असं हे आहिल्या देवींचं व्यक्तिमत्व आहे भारत देशामध्ये कोणत्याही दिशेला जा आहिल्या देवींशिवाय भारताचा इतिहास पूर्ण होत नाही तुम्ही सुर्टी सोमनाथ जा काशी विश्वनाथ जा चारी दिशेचे चार धाम जा कन्याकुमारी पासून ते जम्मू पर्यंत महाराष्ट्रात भारत देशामध्ये मंदिरं असतील नद्यांवर घाट बांधण्याचं काम असेल धर्मशाळा असतील विहिरी बांधणं बारोवा बांधणं आलेल्या ले गेलेल्यांची व्यवस्था होण्यासाठी धर्मशाळा अशी विविध समाजोपयोगी कार्य त्यांनी के केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल महाराष्ट्राने गेली म्हणून आमच्या जिल्ह्याचं आता नाव बदललं अहमदनगर होत आता अहिल्यानगर केले ते महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव दिला आता वरून मंजुरी आली होणार होणारे आणि व्हावं त्यांचे विचार त्यांच्या विचाराच्या रूपाने अजूनही ते आपल्यामध्ये जिवंत आहेत आणि म्हणून त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये ठेवणं ही काळाची गरज आहे जातीपातीच्या पलीकडे जाऊन त्यांच्या दरबारामध्ये कलाकार होते मूर्तिकार होते कीर्तनकार होते ज्योतिषी होते संगीत विद्या कला अशा विविध क्षेत्रांमधले जे अभ्यास व्यक्तिमत्व आहे त्यांना त्यांच्या दरबारामध्ये विशेष दर्जा प्राप्त करून दिलेला होता म्हणजे जी, सामाजिक जीवन राजकीय जीवन प्रत्येक देवींचं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे त्यांचं चरित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येतं म्हणून पन्नास वर्ष भारताचा कारभार केला पण कधी चोळीची महाग सरकू दिली नाही बाई हातामध्ये महादेवाची पिंड होती म्हणून जीवनात कधी अपयश आलं नाही त्यांचं नाव राजमाता अहिल्याबाई त्यांच्याकडं पाहिल्यानंतर त्यांचं चरित्र त्यांचं नेतृत्व त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं दातृत्व लक्षामध्ये येतं समाजाची सेवा करण्याचा अहिल्याबाईंचा वेगळाच होता थाट संपूर्ण भारत देशामध्ये नदीवर बांधले त्या माउलिनी घाट वाघासारखा कणा होता ताठ शत्रू आयुष्यामध्ये कधीच दाखवले नाही पाठ आणि अशा अहिल्या देवींची पूर्ण भारत देश सध्या पाहतोय वाट अशी राष्ट्रमाता राजमाता पुन्हा यावी आणि पुन्हा एकदा भारत देशाचा वैभव सोन्याचा धुर निघत होता भारतातून माय पण नेलं लुटून इंग्रजांनी बरंच आता आपलीच आपल्याला लुटायला लागली हजारो कोटीची घोटाळली तर तरी त्यांची ताबा ताबी चालू गरीब मिली बिडे वडू वडू म्हणजे आहिल्या देवींच्या दरबारात तसलं नव्हतं डायरेक्ट चुकीला मापी नाही कोणी असू द्या त्यांच्या जीवन कथा आहे आपल्या त्यांच्या मुलाला सुद्धा त्यांनी शिक्षा दिली मुलगा जरी आपल्या कुटुंबात आपल्या जवळचा आला की माणूस जरा सॉफ्ट कॉर्नर घेता आपला का मग चला झाकून नेहा कलम बदला पुण्यात बघितलं ना आपण अरे आपल्याला लायसन नसलं तरी दोन हजार पोलिस म्हणतात आणि त्याने दोन मारली तरी त्याला पोलीस स्टेशन मध्ये पिझ्झा बर्गर हाय का खऱ्याला किंमत म्हणजे खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी खरं खाचा गटकाळी गरीबाची फाटली जोडली ना टोळी हे पहिले खऱ्याचा मरा नाही माय बाप या देशात हुशार विद्यार्थी नापास होतो मे डोक्याचा पास होतो पेपरच्या मागे जातो तपासनाला दोन लाख देतो मग काय वशिलेने इंजिनियर झाला त्यांनी डोंगरावस्ताला सुरू केला शेतकरी पाण्या वाचून मेला रे पाण्या वाचून मेला लय अवघड झाले हे तरुण मुलांना बाबा सुद्धा आजकाल नको वाटत कलियुगामध्ये रागोला मिळाली मैना मैना त्याच्या देहनातूनच जायना आणि म्हणून पण नका का देहनातून जायना पण आईबापाची कर नोकणाताना कलियुगातला परग आईबाकडे पाहिणं डोकून सासऱ्याला राम घालतो वाकून सासूबाईच्या पुढं काम करतो झुकून झुकून मिनीला हुरडा देतो फुकून फुकून हुर्ड देतो मिनी आणि बोंड बोंड देतो बहिणीला लाड बहीण पुगली बोंडानं ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं खोऱ्याच्या दांड्यानं आ आईला लावतो कामाला सासूला नेतो का आनंद होईल प्रभू रामाला खऱ्याला गेलो अहो त्या चोर चोरपकडा मशीन आणलं एका तासात पाचशे चोर सापडलं पकडा मशीन अमेरिकेने एका तासात दोन हजार चोर सापडलं चोरपकडा मशीन भारतात तात अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलो स्वारात आता मिळत नाही मशीनच मिळते एक जण जाश्या झाले ते गेलं बाजारात बाजारात एक मासे मारायची पावडर पाच रुपयाला पुढील माश्या माराची पावडर मरणाची लोक धावली एक जण घरी गेलं बायको माश्या मारायची पावडर आणली पुढी सोड पुढे शोडली कुडीत पावडरच नव्हते कागदाची चिट्टी होती ती चिट्टी लिहिलं होता उजव्या हाताने जेवण करा डाव्याताना मासे आणा हे काय औषध आहे का आहे का खऱ्याला किंमत खरं सांगा दहा मिनिट टीव्ही बघा तुम्ही खरं सांगा मला करम तर का दहा मिनिटंच बघा फक्त काय त्या टी व्हीला चांगलं नाहीच धराधरी वडावडी आपटापटी उचला उचली पळापळी बुकाबुकी ह्याचे आलीन त्याचे गेले हे राहिला हे उठला हा कानला हि बोकलान हे गेले गेले गेली राहिले राहिले मिळाल आलीन गेलीन धरलीन वडली नुसता धिंगाणात चालू नेत्यांना त्यांना कळा ना कार्य करते कोणाची कार्य करत्यांना कळा ना नेते कोणाचे कोणाचीच कोणा निष्ठा शब्दसुद्धा मरणाचा आरश बघू बघासा टसा रड होतोय कारण लोकांनी निष्ठाच ठेवली नाही ना असली परिस्थिती झाली माय बाप आणि सध्याचं हे गडूळ वातावरण पाहिल्याच्या नंतर माझ्या अहिल्यादेवीने कसं विश्व चालवलं असेल कसा, कसा राज्य कारभार केला असेल हे फार विशेष मग हे राजकारणावरून त्यांचा राज्य कारभार होता तो किती आदर्श होता हे लक्षात येत असून जनाबाईचा न व्हावी स्त्री शक्तीचा सन्मान स्त्री शक्तीला ऊर्जा देणार आमच्या देवींचं चरित्रे सध्या मुलाला मुलीला लोकांच्या मनामध्ये अजूनही जरा वेगळी भावना आहे पण अहिल्यादेवींकडे पाहून तरी हे विचार काढून टाका मुलीला आणि मुलाला समान किंमत द्या मुलीला जगू द्या मुलाचा समान वाचवा मुलीचा प्राण मुलगीचा आहे भारतीय संस्कृतीची शान अरे मुलगीच ठेवते आई बाबाच्या कष्टाची जाण म्हणून मुलीच्या पण अगोदर मुलगी आली पाहिजे आणि सगळ्या क्षेत्रात मुली टॉपल्यासात गायक वादक आय पी एस पी सायकलेट प्रांत भरती पोलीस खात्यात भरती नेवीत भरती आमदार खासदार मंत्री पंतप्रधान राष्ट्रपती सुद्धा महिला ऐका नाही सध्या द्रौपदी मुरू देश तुमच्या ताब्यात महिला मंडळ स्त्री शक्ती सामान्य समजू नका त्याच्यामुळं मुलीच्या जन्माचं स्वागत करा आणि मुलगी उलट बापाची इज्जत जपते तेवढा पोरगा जपत नाही घरात पाहुणाला चहाला दूध नसतं मुलीला जर दूध आणायला ते पाच रुपयाचा ठोकला मोठी तपती फुलपत्र मागच्या माग झाकती मागच्या दरवाजा ती दूध आण ती चहा पाजून पाहुणा महागारी याला आयला टेन्शन नाही मुलीची क्वालिटी पोराला दूध आणायला ती तांब्या ठोकला टंग पाहून पूर्ण तांब्याला दुधाना निघाला खुळ खुळ वाजवतो काही बोबाटा करू तर तुला बापाची इज्जत फिज्जत आणि पोरांना काय सुंबर काय कायटा होते ही चित्रित असतात माई बाप शाळा भरली आता बरं ना बारा दिवस शाळा बापाने विचारला मुलीला ताई शाळा भरली तुला किती वया लागतात पप्पा मला पाचच वया आण पैसे कमी असतील तर चार आणा एका वयचं दोन भाग करते विषय भागवते पण माझी कधीच काळजी करून किती प्रेम आहे मुलगी नाही बाप्या इकडे तुला किती मला नाही <laughs> बावीस का शेला पेटवायची का तू बावीस व नेमकं करतो काय पुढून तर काय देत नाही तू महागून देतो ह्याची नावं काढ म्हणजे तुझा अभ्यास कोणत्या कंपनीचा महागून सुरू होतो असली मुलं तर ह्यांच्याकडे बघून तरी जरा विचार बदला मुलीला आणि मुलाला समान किंमत द्या न्याय प्रजाहित लक्ष जो न्याय समाजाला तोच न्याय मुलाला आणि थोडं विषिक्त वाटेल पण जाणून बुजून बोलतो धनगर समाजामध्ये अशी हो माणसं झाली होत त्यांनी न्यायाला तेवढीच किंमत दिली अजून एक वाघ असा झाला समाजाला जो न्याय दिला तोच न्याय आपल्या मुलाला दिला आणि चुकीचं पाऊल टाकलं म्हणून स्वतःच्या मुलाला गोळ्या घातल्या बाप्पूर वाटेगावकर म्हणा काय माणसं होऊन गेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि आता बघतोय आपण जवळचं असलं की झाकायचं पण अहिल्या देवींचे विचार आमच्या बाप्पू बिरू वाटेगाव जीवनामध्ये होते ते सुद्धा धनगर समाजात आणि धनगर समाज या शब्दाचा अर्थच आहे धनाचं घर त्यांना म्हणायचं धनगर हा ते दिसायला सामान्य असतं पण असा आमच्या भागात घडलेली घटना बैलाच्या बाजारामध्ये सामान्य असा समाजातला जुना साधा वारकरी फेटा कपडे वार करजोड बैलजोड ताई छोटी खेळणार दोन लाखाच्या पुढेच आणि कपडे वगैरे साधे राहणे आपली मेंढपाळ गडी असते ते पण मनाने श्रीमंत गडी आणि ते व्यापारी दोन चार तास त्याला मनावर असं गिरायकला आणि ते वाईट होतं आणि ह्या बाबाची कपडे बघून आपलं ते म्हणले हे रशी बैल जोडी आपलं बाबा वारकरी धनगर समज येते म्हणला बैलाचा कलर कुठं तुम्ही चाललेत कुठे घ्यायला म्हणले आपलं आथरुण बघून पाय कसं तुझं दोत्राला गाठी बांधल्या दहा पंधरा आपली अरे तुझी किंमत बोल बैलाची म्हणला दोन लाखाची जोडी पण तुमच्या कपड्याकड बघून म्हणला हा वीस हजाराला शब्दात बदल करायचा नाही बर का नाही करत म्हणला फेटा काढला फेट्यातून तीन लाख काढलं ते माथारानी ती काय सामान्य असतात का मा ओरिजिनलच धनाचं घर आहे आणि संत जनाबाई सुद्धा ह्या धनगर समाजातलेच होत्या माय बाप त्यांनी सुद्धा अरे देवाला सुद्धा वेळ लावलं माय बाब देव सुद्धा जळायला येत होता आणि असं या समाजामध्ये महाराष्ट्र देश आणि देवाला सुद्धा वेळ करणारी माणसं होऊन गेली त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये ठेवावेत म्हणून या जमलेल्या सर्व तरुण मुलांना माझी विनंती कष्ट करा नीती ठेवा स्वाभिमान ठेवा विचार उच्च ठेवा कष्टाशिवाय माणसं मोठी होत नाही आपल्या बाऱ्याकडे सुरुवातच क कपणे क ख ग क म्हणजे कष्ट करा क म्हणजे काम करा क म्हणजे कर्तव्य करा हे सांगण्यासाठी कै आधी काम करा मग खा ख ख पण खायचं त्याच्यातलंच खा सगळ्यातलं खा पण तीन गोष्टी खाऊ नका देवाचं खाऊ नका गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका बाकी हाना मंग हानायचं येते कष्ट करा क मग खा म्हणून ख पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका ग ग ख ग बाराकडे बर का गर्व नको आणि ज्याला गर्व झाला टक्के हा लगेच झटका आणि घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायची असेल तर कधीच कुणाचा चमचा होऊ नका च हा चमच्याला इचित्र असतो ज्या राहतो त्यालाच मोकळा करतो हळूहळू करतो ते देहनात